अशी केली जीवाची मुंबई. तर मी घरच्यांसोबत निघाले जीवाची मुंबई करायला. या प्रवासाची सुरुवात झाली वर्धा रेल्वे स्टेशनवरून. सातच्या सुमारास आम्ही तिथे पोहोचलो. साडेसातची वर्धा सेवाग्राम एक्सप्रेस नेहमीप्रमाणे गाडी लेट होती. रेल्वे स्टेशनवर बसून बाजूच्या लोकांचे किस्से ऐकून असं वाटलं की किती काही सुरू असतं ना एखाद्याच्या आयुष्यात, काय काय घडत असतं. कुणाचं प्रमोशन होतं, कुणाचं लग्न जमतं, कुणाला नोकरी लागते, तर एकीकडे कुणी आपली नोकरी, आपले माणसं सगळंच कसं गमावून बसतात. आपण स्वतःच्याच आयुष्यात इतके मग्न होतो की इतरांच्या आयुष्यात काय घडतंय याची आपण कल्पनाही करू शकत नाही. तर हे सगळे विचार डोक्यात सुरू असताना गाडीची अनाऊन्समेंट झाली. नऊच्या सुमारास आम्ही गाडीत बसलो आणि आता विषय निघाला तो गॉसिपचा. आपल्या घरी नातेवाईकांमध्ये किंवा मित्रमंडळामध्ये असं एक व्यक्ती असतं की तो आपल्या नेहमी चर्चेचा विषय बनतो. तर या सगळ्या चर्चेत रात्र झाली, आम्ही झोपलो आणि दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली ते डोंबिवलीच्या वडापावाने. तेव्हा वाटलं की नाही, आपण मुंबई फिरायला आलो आहे. आता गाडी थांबली ती थेट ठाण्याला आणि तिथली गर्दी, बाप रे! लोकांचं लोकलमध्ये चढतानाची धडपड पाहून मलाच कुठेतरी भीती वाटायची आणि लोकल जाताच सगळी गर्दी गायब. मुंबईचे ते धकाधकीचे वातावरण पाहून वाटलं की आपण किती सुखी आहोत आणि आपलं आयुष्य किती शांतपणे पण सगळं कसं व्यवस्थित चाललं आहे. आता तिथून गेलो आम्ही माझ्या आत्याच्या घरी, घोडबंदर रोडला. एक दिवस प्रवासाचा थकवा काढला आणि दुसऱ्या दिवशी एक गाडी बुक केली आणि आम्ही निघालो मुंबई दर्शनाला. सुरुवातीला आम्ही गेलो ते राणीच्या बागेत. तिथे फक्त राणीच नाही तर इतर जंगली प्राणी, वाघ, चित्ता, भालू, हत्ती, सगळे पक्षीसुद्धा होते. वाघाला मी तेव्हा पहिल्यांदाच पाहिलं आणि वाघ म्हटलं की एक वेगळंच आकर्षण असतं. लोकांची इतकी गर्दी जमली की खूप, आणि मी पण त्या गर्दीत फोटो काढायला होते. सगळ्या प्राण्यांचे आणि माझेसुद्धा मी फोटो काढले. त्यानंतर आम्ही निघालो गेट वे ऑफ इंडियाकडे. तिथे ताज हॉटेलचं सौंदर्य कुठेतरी मुंबईकरांचं स्टँडर्ड दाखवत होतं. ताज हॉटेलसमोर आणि गेट वे ऑफ इंडियासमोर खूप फोटो काढले. त्यानंतर आम्ही गेलो समुद्रात बोटिंग करायला. तो अथांग समुद्र, त्याच्या खळखळणाऱ्या लाटा, सगळं कसं अविस्मरणीय होतं. त्यानंतर आम्ही निघालो त्या बँड्राच्या बीचवर. तिथे शाहरुख खानचा बंगला मन्नत बघितला. ते पण जणू एक स्वप्नच होतं. त्याला बघायला थांबलेले माझ्यासारखेच पुष्कळ जण होते, पण त्याचे दर्शन काही झाले नाही. पण त्यानंतर आता आम्ही दर्शनाला गेलो ते त्या सिद्धिविनायकाच्या गणपतीला. गणपती बाप्पाचे दर्शन घेतलं, जरा वेळ तिथे बसलो आणि तिथून गेलो ते जुहूच्या बीचवर.
तिथे पण पाण्यातच. तिथे आम्ही पाण्यात गेलो, खेळलो. जरा वेळ गेल्याने समुद्र खळखळून आला. तिथे पोलिसांनी जायला अटकाव केला. ते म्हणतात ना, खवळलेल्या समुद्राला कधी आलांगण नाही घालावे, तिथे पण जरासं असंच काही झालं. म्हणून तिथे जास्त वेळ न घालवता आम्ही गेलो मरीन ड्राईव्हवर. शेवटी तिथे पण समुद्रच, पण शांतता. मरीन ड्राईव्ह ही मुंबईकरांसाठी एक अशी जागा आहे की ते त्या धकाधकीच्या आयुष्यातून मावळणाऱ्या सूर्याकडे पाहून शांतता मागतात आणि आपला स्ट्रेस घालवतात. आम्ही तिथे गेलो दिवसभराची दगदग काढायला. फोटो काढले. आता फोटो म्हटलं की बऱ्याच जणांचं वेगळं मत असतं. ते म्हणतात की कशाला फोटो हवे आहे, आपण इथे आलो आहे, इथला क्षण लक्षात ठेवा. त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण याला एक वेगळी बाजू आहे की फोटो हे एक असं माध्यम आहे की त्यात आपण आपल्या आठवणी साठवून ठेवू शकतो. काही वर्षानंतर जेव्हा आपण ते बघू तेव्हा आपल्याला आपण तो जगलेला क्षण आठवेल. आणि काही वर्षांनंतर फोटोचं महत्त्व कळतं जेव्हा आपण आपल्या जीवनात इतके गुंतून जातो की एक सुट्टीचा दिवसही बाहेर जायला मिळत नसतो. तर फोटोचे मत मांडणारे म्हणजे माझ्या घरचेच. त्यांचं सारखं म्हणणं असतं की काय तू नुसते फोटो काढतेस, कशाला काढायचे आहे फोटो? पण त्यांना कोण सांगणार ना की यामागचा असाही विचार आहे म्हणून. असो. तर आता आम्ही मरीन ड्राईव्हची शांतता तर जगलो, पण आता घरी जायचं म्हणजे मुंबईचं ते ट्रॅफिक सहन करणं. दोन तासांचं ट्रॅफिक करून आता आम्ही घरी परतलो आणि हा माझा मुंबई दर्शनाचा प्रवास इथे सुफळ संपूर्ण झाला.